काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करायचं काय काँग्रेस पक्षाचा करायचं काय महाराष्ट्रावर अन्याय करणार मोदी सरकारचं करायचं काय महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचं करायचं काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा करायचं काय आज धुळेश्वर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दे निवेदन देण्यात आलेलं आहे या ठिकाणी आमचे दोन विषय होते की केंद्रीय अर्थमंत्र मंत्रालयाने मंत्रा या ठिकाणी नवीन वर्षाचा अर्थसंकल्प मांडला त्याच्यामध्ये अतिशय कमी पद्धतीचा निधी महाराष्ट्र राज्याला देण्यात आलेला आहे ज्या ठिकाणी भाजपचं शासन आहे त्या ठिकाणी भरघोस निधी केंद्र सरकारने दिला भाजपने दिला परंतु महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेमध्ये जो भाजपचा पराभव केला त्याच्या राग येऊन भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्राला मुद्दाम या ठिकाणी निधी कमी दिले आहे त्याचा आम्ही निषेध व्यक्त ठिकाणी केलेला आहे त्याच पद्धतीने मागच्या आठवड्यामध्ये विशाल गडावर काही समाजकंटकांनी एखाद्या ठराविक समाजाला या ठिकाणी टार्गेट मांडून त्या घरांवर हमला केला काही वस्तू चोरीला नेण्या अशा समाज कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोदी सरकारचं करायचं काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा